मला च्रेनल। नको ही पोरगी ही तुमची हो नारी शक्ती आहे माझ्या सहकारी भगिनी तिथे संगीताताई वगैरे एक कुणी माझ्यासोबत आले त्यांना दौंडाटी करायची त्या सक्षणासोबत फिरू नका ही नारी शक्ती वारे वा नारी शक्ती मला खरंच सांगायचंय महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे लाईव्ह रेकॉर्डिंग जात असेल मी जबाबदारीने बोलते मी खोट बोलणारी कार्यकर्ता नाही त्यांनी एक महिला मुलगी मोठी केली मला असं दाखवा का लढवताना तुम्हालाच लढवायचे माझ्या तेर मध्ये ते शिवाजी ताटा ता नायकवाडी माझ्या वडिलांचे मित्र आहे दादा तुम्हाला माहित असतील त्यांना घरी बसवलं मीच झेडपी लढवणार बरं लढवली ती लढवली मीच उपाध्यक्ष होणार आता सुद्धा भाजपचा आमदार आहेत नवरा पण खासदार केला मीच उभारणार ही तुमची नारी शक्ती आहे लोकांना सांगता मला तुझा अरे तुझा ना त्या पिठाची भाकरी खाऊन मी मोठी झालेली आहे मला त्याचा अभिमान आहे आणि आम्ही जोगुरा जो आहे जो ना निष्ठेता मागतोय हो टाईट कॉलर करून सांगते पवार साहेबांच्या रक्ताच्या नात्यातली नाही पण पवार साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन उभे कारण मी छत्रपती शिवरायांची हेल्थ शिवरायांचे मौर त्यांना सांगा तुम देखना आखो से, अरे आएंगे से। दादा मला असं वाटतं जास्त बोलायची गरज नाही लोकांना सगळं माहित झालेलं आहे सगळ्यांना माहित झालेलं आहे की जनतेला काय पुढे चित्र आहे ते चित्र समोर आहे तुमच्या नाही नाही द्या काय होत नाही आपलेच बंधू आहेत ते असू द्या मला सांगायचंय माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला तुम्हाला फसवण्याचा जोरात कार्यक्रम चालू आहे अरे महिला तरी साड्या दररोज कमी बदलतात एवढं पक्ष बदलणाऱ्या तुम्ही उत्तर द्या पाच पाच वर्षाला पक्ष बदलायचे तुमच्या समोर यायचं विकास करायचा काय विकास करता कसला विकास करता त्यांच्या गावचे काय केलं संत गोरोबा काकांच्या मंदिराचं काय केलंय दवाखान्याचं त्यांच्या मागून मी जिल्हा परिषद मेंबर असून समुद्रवाणीमध्ये चांगला दवाखाना बांधलाय तो बघवत नाही तिथं शंभर करायच्या हे धंदे जोरात आमच्या शिवाय कोणी नाही परंतु ही निवडणूक ऐतिहासिक आहे ही निवडणूक लोकांनी हातात घ्या महागाईला उत्तर द्या शेतकऱ्यांचं काय चाललंय त्याच्यावर बघा सोयाबीनचा भाव काय मी सोयाबीन माझ्या वडील घेतात सोयाबीन अक्षरशः चा, साडेचारशे साडेचार हजार बेचाळीसशे सोयाबीन झालंय तुम्ही म्हणतात मोदीने दोन हजार टाकले अरे कोण मोदी तुम्हाला मोदींचं का कौतुक वाटत मागच्या तेच का घरच्या माणसाचं कौतुक नाहीये हे म्हणजे जुनी म्हण आहे तुमच्या भाषेत पटेल असं सांगते घरची फाटक मीच नेला असं तुमचं मोदींच्या बाबतीत आहे गायकवाड साहेब बरोबर आहे का नाही मला सांगा तुम्ही तुम्हाला गुजरातच्या मोदींचं कौतुक अरे आपल्या शरद पवार साहेबांचं कौतुक

तो शेतात तुमच्या कुठल्या दुकानात मिळत नाही हो कुठल्या शोरूम मध्ये मिळत नाही तो माणूस कष्ट करी पण स्वतःचा कष्ट करतो रक्त आठवतो काम करतो आणि अशा लोकांचं हे मतदान आहे अशा लोकांची निवडणूक आहे ही निवडणूक फक्त ओमराजे निंबाळकर यांची नसून आपल्या देशाच्या महाराष्ट्राच्या आपल्या जिल्ह्याच्या अस्मितेची निवडणूक आहे शपथ आहे तुम्हाला तुळजा भवानीची तुळजा भवानी पण सत्याच्या प्रामाणिकपणाच्या निष्ठेलाच बळ देणारी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना लढण्याचं बळ दिलं लाखोंची मुघलांची फौज परत पाठवली त्या आई भवानाच्या मातीतले आपण लोक आहेत मला एवढंच सांगायचं तुम्हाला सगळ्यांना तुम्ही सगळेजण हातात मशाल घेऊन जोरात तुतारी वाजवा माझं असं मत आहे तुतारी वाजली पाहिजे आणि गद्दारी गाडली पाहिजे जास्त बोलणार नाही थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र तुमचं आमचं चॅनल मी विश्वविशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा